माझ्या कल्पना भन्नाट असतात, मात्र मनपा प्रशासनाच्या त्या पचनी पडत नाहीत. सरकारमधील लोक बैलासारखे खाली मान घालून काम करतात, अशी खंत केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी व्यक्त केली आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महापौर इनोव्हेशन पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी गडकरी बोलत होते. कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग या ठिकाणी हा सोहळा पार पडला आणि त्यावेळी गडकरींनी हे वक्तव्य केलं.
आता तर मी मला बाकी लोक कॉपरेट करत नाही, कारण माझ्या सगळ्या फॅन्टॅस्टिक आयडिया असतात, त्यामुळे मला कोणी आउट ऑफ बॉक्स सरकारमध्ये मदत करत नाही, कॉर्पोरेटवाले तर मुळीच करणार नाही तुम्हाला, कारण ते जसे बैल एका चाकोरीने चालतात ना, तसं सरकारमध्ये शिकवलं आहे की तसंच चालायचं, खाली होतं, बाहेर कुठे तिकडे बघायचं नाही, त्यामुळे हे कोणी प्रयोग करत नाही. आणि युरिनमधून अमोनियम सल्फेट निघतं, नायट्रोजन आहे, आणि त्याचा उपयोग जर केला तर आपण युरिया इम्पोर्ट करतो. म्हणजे या देशातल्या सगळ्यांची लघवी जर आपण बॉटलमध्ये एकत्रित केली तर आपल्याला युरिया इम्पोर्ट करायची वेळ येणार नाही, एवढी त्याच्यात ताकद आहे.